आज मान्य खासदार अशोक चव्हाण साहेब आणि आमचे सहकारी आमदार तुषार राठोड साहेबांच्या आणि कलेक्टर सी ओ एस पी यांच्या सगळ्यांच्या त्यामध्ये आणि एस डी एम आम्ही सगळ्यांनी पूर्ण गावाची पाहणी केलेली आहे गावात जो जो सगळंच गाव उद्ध्वस्त झालेलं आहे आणि त्या हिशोबाने जी काय सरकारच्या वतीने मदत करता येईल ती ताबडतोब उद्या किंवा परवा मान्य मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून त्यामध्ये त्यांना ताबडतोब आम्ही मदत देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू आणि गाव पुनर्वसित करण्याकरता पण जे काही लवकरात लवकर पुनर्वसित करण्याकरता प्रयत्न करायचे तेवढे प्रयत्न करून लवकरच ते गाव पुनर्वसित करू गावकऱ्यांचा असा आरोप आहे की ते जे टिळके आहेत कार्यकारी अभियंता त्यांच्या निष्काळजीपणामुळे हा सगळ्या प्रकार त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल ऑलरेडी मान्य कृषी मंत्री आले होते त्यांनी सांगितलं होतं पुनर्सन आणि आज मी तुम्हाला सांगतो की त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल आम्ही सगळ्यांना कॉम्पेन्सेशन मदत करता येईल सरकारच्या वतीने सगळ्यांना मदत करणार आहोत आढावा घेतलाय तर एकंदरी जिल्ह्यात किती नुकसान आहे जिल्ह्यात जो सात गावात मूळ नुकसान झालेलं आहे बाकी आहे पण सात गावात मूळ नुकसान झालेलं आहे आम्ही तिकडे सगळीकडे पाहणी करून आम्ही ताबडतोब तिकडे जी काही मदत लागेल ती मदत करायला सरकारच्या वतीनं आम्ही मदत करू साहेब आता तुम्ही गावात आल्यानंतर ग्रामस्थांनी जोरदार घोषणा केली थिडकेच्या विरोधात जिथे मोठा रोष पाहायला मिळतो थिडकेचे लेखी पत्र आणि व्हिडिओ सुद्धा अवेलेबल आहे की गावात पाणी येणार नाही मी आपल्याला अगोदरच सांगितलं की थिडकेंवर नक्कीच कडक कारवाई केली जाईल कुठल्याही प्रकारची त्यांना गय केलं जाणार नाही त्यांच्यावर कडक कारवाई करू आम्ही सर खरं तर अहमदास दानवे या ठिकाणी येऊन गेले ते असं म्हणले की असंवेदनशील पालकमंत्री अतुल साहेब लंडनला गेले सात आठ तासाचा लंडनचा प्रवास मी नक्कीच लंडनला गेलो होतो आणि एक महाराष्ट्रातलं मराठी दैनिक त्यांनी तिकडे कार्यक्रम ठेवला होता त्या कार्यक्रमासाठी गेलो होतो त्या कार्यक्रमानंतर माझ्या मिसेसचं काही ट्रीटमेंट होती ती आम्ही तिकडे डॉक्टरची अपॉइंटमेंट घेतली होती ते करून मी कालच आलो काल, काल आल्याबरोबर इकडे आलेलं आहे बाकी माझा रोज संपर्क होता मी रोज कलेक्टर एस पी आमचे एस डी एम आमचे सगळे माझे स्टाफ मदद या माध्यमातून जी काही मदत पोहोचवायची ती आम्ही पोहोचवायचा प्रयत्न केलेला आहे शंभर टक्के करणार मी सांगितलं ना आज नुकसान भरपाईचे सर्वे ऑलरेडी तुषार राठोड साहेबांनी मला अगोदरच दोन तीन दिवसापासून ब्रीफ करत होते आणि त्याच्यावर आम्ही नक्कीच पूर्णपणे सरकार म्हणून पूर्णपणे मदत करू त्याची तपासणी करू आम्ही हसनाळ गावा मुखेड तालुक्यातील हसनाळ गावामध्ये आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत गाव हे पुनर्वसित झाले आहे लोक अजूनही नवीन ठिकाणी जायची प्रक्रिया सुरू आहे मुद्दा एवढाच आहे की पावसाचं प्रमाण हे अधिक झालं पाणी अनपेक्षित प्रमाणे या ठिकाणी अचानक या जास्त आल्यामुळे हे नुकसानीची तीव्रता या ठिकाणी जास्त दिसते आणि आहे वस्तुस्थिती आहे लोकांची शेती गेली माणसं मृत्युमुखी पडली जनावरं गेली आणि पाणी वाटलं नव्हतं एवढं भरेल गॉर्ज फिलिंग संदर्भामध्ये काही मतभेद आहेत गॉर्ज फिलिंग कदाचित केलं नसतं तर कदाचित पाणी एवढं भरलं नसतं किंबून आलं असं वेगवेगळं तर गावातल्या लोकांचं म्हणणं आहे मुद्दा एवढाच आहे की गावाचं त्वरित पुनर्वसन होणं हे महत्त्वाचं आहे पालकमंत्री महोदय लक्ष घालत आहेत आमदारही लक्ष घालून आहेत आम्हीसुद्धा सहकार्य करू त्याच्यामध्ये आणि त्यामुळे ताबडतोब नवीन गावात पुनर्वसन होणं ही काळाची गरज आहे त्याकरता मान्य मुख्यमंत्री सहकार्य शंभर टक्के पूर्ण होईल संपूर्ण जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली नुकसान झालं पण सगळ्यात जास्त मुखेड तालुक्यामध्ये या ठिकाणी झालेलं आहे आणि तीव्रता खूप आहे लोकांच्या भावनाही तीव्र आहेत त्यामुळे पुनर्वसन लवकर होणं नुकसान भरपाई जी काय देणं शक्य आहे ते दिलं पाहिजे शासनाने हीच आमची भूमिका आणि लोकांना दिलासा द्यायचं काम लोक लवकर आपण करू अनेक वर्ष अनेक वर्ष झाले तर या लोकांचं बनणं आहे की आतापर्यंत आम्हाला घर वगैरे मिळालेलं नाही जागा मिळाली असं आहे की काही ठिकाणी मावेजावर डिस्प्यूट होता काही ठिकाणी जागेवर अशा अनेक असं आहे की अनेक वेळा एकमत होत नाही त्याच्यामुळे डिस्प्यूटमुळे गोष्टी राहून जातात त्याचा हा भाग असू शकतो